तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे धुमाळ फॅमिलीमध्ये. आजच्या ह्या व्लॉगमध्ये विशेष व्लॉग आपण खूप साऱ्या रील बघतो की नवरा बायकोला मदत करतो किचनमध्ये, तर ते रील पुरतंच होतं आजपर्यंत. तर म्हटलं की आज रियालिटीमध्ये बघूया की खरंच असं काही केल्याने बायको कटकट करत नाही ना. तुला काय वाटतं ह्याच्यावर?
म्हणजे बायका कटकटच करतात.
नाही, बघूया ना आपण आज बघूया की खरंच मदत केल्यानंतर ताप देणार नाहीत. तर आज मी मदत करणार आहे. आज आम्ही बनवणार आहे पनीर बिर्याणी. काहीच नाही करून ठेवलंय, फक्त मसाला ठेचून ठेवलाय. मसाला नाही म्हणत त्याला, काय म्हणतात त्याला, आलं लसूण पेस्ट ठेचून ठेवलंय.
आलं लसूण पेस्ट.
तव्यावर तव्यावर नाही, गॅसवर कांदा ठेवलाय, कांदा नाही, हे काय आहे, सॉरी, कुकर ठेवलाय. चला सुरुवात करू, व्यवस्थित करू, पद्धतशीर करू. ह्याला कुठं अडकवायचं आता, ह्याला कुठेतरी हँग करतो मी, थांबा.
चला तर आता आपण पनीर बिर्याणी बनवायला सुरुवात करूया.
तर आता मला सांग, हे तांदूळ काय करू, डायरेक्ट त्यात टाकू?
नाही नाही, पहिल्यांदा धुवून घ्या.
तांदूळ धुवून घेऊ. तू नाही धुतले?
नाही धुतले मी.
अच्छा, मी आज करणार आहे तुला.
आज तुम्ही बिर्याणी बनवणार आहे ना? आज पहिल्यांदा कोणतरी माझ्यासाठी, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी पहिल्यांदा काहीतरी बनवून खायला घालताय.
हम्म मी काय म्हणतोय, आज तुला बिर्याणी खाऊ घातल्या भांडणं करणार नाही ना महिनाभर? हा नाही, विचारतोय आधी.
भांडणाचं काय आला आता ह्याच्यात? म्हणजे बिर्याणी खायला घातली तर
मी काय म्हणतो ऐक ना, हे आधी आहे पळून गेलं. म्हणजे आपण रील बनवली त्यात असं एकदम चांगलं चांगलं म्हणजे म्हणजे चांगलंच दाखवणार त्यात म्हणा, म्हणजे असं नवरा खूप हेल्पफुल आहे वगैरे, पण ते रील पुरतंच मर्यादित होतं आत्तापर्यंत. मी कधी हेल्प नाही केली तुझी, पण आज पहिल्यांदा असं काहीतरी घडतंय, त्यावर तुला काय म्हणायचंय?
मला त्यावर असं म्हणायचं की मला आज खूप आनंद झालाय की तुम्ही आज बिर्याणी बनवताय, पहिल्यांदा काहीतरी बनवताय आणि आता ती कशी बनते याचं मला टेन्शन आहे. म्हणजे मी सांगते तुम्हाला, पण तरी
जो माणूस पहिल्यांदा रेसिपी बनवतो ना एखादी, ती बादशाच बनते, बादशाह नसेल भारीच बनते, चांगलीच बनते. ह्याच्या आधी मी चिकन बनवलं होतं जेव्हा खात होतो मागच्या वर्षी, काय झालं होतं, आठ झोड काही टाकलेलं, म्हणजे सगळे मसाले काही टाकत होतो, पण मस्त झालं, एक नंबर झालं.
हो.
आणि हे आपल्याला हे एवढे सारे मसाले टाकायचे आपल्याला त्यामध्ये. आपलं हे ह्याला किती वेळ लागणार भाताला?
दहा
दहा मिनटं भात पहिला शिजणार, शिजणारच ना, शिजणार, त्यानंतर मग आपण बिर्याणीची प्रोसेस करणार, असा विषय.
हम्म. हो, तुम्ही आज हुडी का घातली हो?
हुडी थंड वातावरण आहे थोडं, त्यामुळे आज हुडी घातली मी, ठीक आहे. बाकी काही विषय नाही.
अच्छा, मला असं वाटलं तुमचं पोट दिसतंय म्हणून म्हणून हुडी घातली.
पोट नाही अजिबात मला, पोट नाही अजिबात, नाही नाही नाही. थंड खूप आहे बाहेर, थंडी आहे आज, थंडी जाणवते जरा, वातावरण जरा थंड आहे जरा आज, त्यामुळे हुडी. पाऊस पडू शकतो बहुतेक, वारं सुटलंय.
ओके. नाही, मला असं वाटलं तुमचं पोट दिसतंय म्हणून तुम्ही हुडी घातली, म्हणजे हुडीमधून पोट दिसणार नाही असं.
नाही नाही तसा विषय नाही आहे.
काय केलं दाखवू का? दाखवू?
काय केलंस?
पी बनवला, ग्लास लावलाय.
पिपाणीला ग्लास लावला. त्याला धराय बिराय काय नाही का?
का?
ओके, हा आता आता हे असा
आता उभा चिरा. हा,
सगळा चिरून झालाय. टोमॅटो बाकी आहे, पनीर बाकी आहे, ठीक आहे. आता मस्त कांदा फ्रायला टाकलाय, त्यानंतर काय करायचंय
त्यानंतर पनीर पण फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर मग बिर्याणीला स्टार्ट करायचं.
नंतर?
कांदा म्हणजे बिर्याणी सुरुवात करायची बनवायला. भात तोपर्यंत एकदा बघूया झालाय का. झालाय.
ओके, भात पण डन आहे. आता हे पटपट सगळं फ्राय करून आता प्रत्येक कंटिन्यू कॅमेरा चालू ठेवायचं म्हणलं ना तर गरम भरपूर होतोय,
गरम होतंय.
कॅमेरा भरपूर गरम होतोय, त्यामुळं कंटिन्यू टिकणार नाही.
अच्छा, मला वाटलं तुम्हाला तुम्हाला गरम होतंय, हुडी घातली थंडी वाजते म्हणताय आणि आणखी म्हणताय गरम.
आणि <laughs> मला गार लागतंय, मला गार लागतंय, त्यासाठी मी उडी घातली, पण कॅमेराला गरम होतंय, कॅमेरा गरम होईल, त्यामुळे कंटिन्यू चालू नाही ठेवू शकत कॅमेरा.
असं फिसकट
पनीर पूर्णपणे लाल झालेला आहे, ठीक आहे. आता पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तुझं काय म्हणणं आहे?
काय हे सगळं इकडे कसं पण ठेवलंय तुम्ही, हे व्यवस्थित ठेवायचं, ताटात पण व्यवस्थित पाहिजे ना.
ते हे बघ कसं आहे माहिती आहे का, पहिली वेळ आहे, ठीक आहे, परफेक्ट एवढं हे घ्यायला जाऊ नकोस तू.
हो, पण व्यवस्थितपणा पण असतो ना की बाबा साईडला कांद्याच्या साईडला बाबा टोमॅटो ठेवले ताटात.
बघितलं बघितलं मी पहिलाच प्रश्न विचारलेला की आज मी तुला बिर्याणी बनवून खाऊ घालतो, आजच्या दिवस तरी भांडणं करू नको. बघितलं?
मी भांडण नाही करत आहे,
बघितलं म्हणजे म्हणजे कितीही मदत करा, काय
भांडण नाही करत आहे मी, मी सांगतेय की व्यवस्थित बना.
कटकट, ह्याला भांडण ह्याला कटकट म्हणतात आमच्या मुलांच्या भाषेत.
कटकट म्हणतात का?
का हो, बरोबर का? आमच्या मुला मुलांच्या भाषेमध्ये ह्याला कटकट म्हणतात.
चला झालंय ते फ्राय करून, ते बाहेर काढा त्यातनं, या डब्यामध्ये काढा, नाही तर ते करपून जाईल.
गॅस तोपर्यंत काय करायचा?
गॅस बंद करा ना मग. हां करा हळूहळू, तेल तेल येऊन देऊ नका त्यामध्ये,
नाही
म्हणजे आलं तरी चालेल पण जास्त तेल.
नाही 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 मी नाही येऊन देणार.
आई, त्याला आपण खेळूया का बाहेर?
हां बाळा, अरे बाबांना मी हेल्प करते ना, बिर्याणी बनवतायत ना बाबा, पनीर बिर्याणी.
थांब, ते बघ, थांब थांब थांब, कॅमेरा ठेवती तर थांब, आपण खेळूया. हे वालं, हे का हे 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 आता ते का हे आता.
अरे खेळायला काय या आता ते. हां मग चल तू तू कर ना तसं, मी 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 बघते खूप. हां पाठीमागं कर आणि मग ठेव तू, मी डोळे बंद करते. हां ठीक आहे, डोळे ओपन करू करू आता.
हा ठीक आहे, नको कर आता. कुठल्या आता ते म्हण ना.
तू विचार मला कोणत्या हातामध्ये,
ह्या हातामध्ये.
तू मला विचार आई कुठल्या हातामध्ये हे,
आया कुठल्या पायामध्ये,
कुठल्या हातामध्ये आहे.
कुठल्या हातामध्ये आहे?
आब्रा काडा आब्रा गेली गेली छू यामध्ये.
<laughs>
अरे वा,
येडा बनवला,
नाहीये नाहीये नाहीये.
येडा बनवला.
आपण खाली बसून खेळूया, खाली बसून, खाली बसून, खाली बसून.
त्याने बरोबर येडा बनवला. पहिला तो बोलला तुला की ये हातात ये हातात ये. काय दे काय दे, आईला फसवला ना. का रे का रे चिडतोयस का? चिडतोयस कशाला माझ्यावर? ए दिल ना
दिल ना दिल ना तेव्हा कळेल.
क्या तुला कळेल मग.
त्याला आपण खाली बसून खेळूया ना.
थोडी मोठी प्रोसेस आहे बिर्याणी करायची.
आई, काटे चमचा.
म्हणजे आम्हा मुलांना जास्त करून अशी दो मिनिट में मॅगी ती सवय असते.
तेवढंच आहे बाळा.
टाकली मॅगी, पाणी टाकलं झालं, टाकला मसाला, थोडंसं पाणी उकळलं की झाली.
थांब थांब थांब, मी तुकडे करून देते बाळा. काटे चमच्यानं का सर हात काढ.
हे बिर्याणी वगैरे जरा मोठी प्रोसेस आहे, वेळ लागतो, बराच वेळ झाला. किती वेळ झाला मी कांदा चिरला, मध्ये पनीर चिरलं, मग पहिला कांदा भाजला, मग आता पनीर भाजलं, आता परत कांदा वेगळा भाजायचा. म्हणजे किती मो लेंदी प्रोसेस आहे यार. शे, त्यापेक्षा त्यापेक्षा आयतं खाल्लेलं बरं पडतं असं वाटतं.
ए भाई
नाही, तुझा तू फ्राईड राईस बनवतोय ना?
काय
तुझा तू फ्राईड राईस बनवतोय.
मग बनवतोय ना मी, तुला काय? मस्तपैकी हळद टाकली, तिखट, मीठ, धना पावडर, जिरा पावडर आणि सगळं मिक्स.
धना पावडर, जिरा पावडर, मग लाल मिरची पावडर टाकायची.
Okay, all set.
अजून बिर्याणी मसाला टाकायचा.
अजून बिर्याणी मसाला टाकायचा आहे. बाप रे, मला वाटलं, मी अगोदर विचार असा केला की भात असेल, कांदा टाकला, पनीर टाकलं, डायरेक्ट मसाले टाकले, डायरेक्ट भात टाकला, डायरेक्ट त्याला शिजून डायरेक्ट बिर्याणी. लय लेंदी प्रोसेस आहे, नाही जमणार. ही शेवटचीच मदत आपली बाबा किचनमध्ये.
होय,
एवढी लेंदी प्रोसेसमध्ये करत राहिलो कसं रे व्हायचं. हां, मी मॅगी वगैरे मॅगी वगैरे बनवून खाऊ घालू शकतो.
आता पनीर टाकायचं.
आता पनीर,
पनीर थोडं कमी पडलेलं,
कधी व्हायची बिर्याणी, कधी खायचो राव.
आई कधी होईल बिर्याणी?
मला वाटलं दहा पंधरा मिनिटाचा खेळ होऊन जाईल हा, पण हा खेळ लय मोठा आहे बाबा.
आई पण कधी होईल ग?
थोडंसं मीठ टाकते अजून.
हा, अरे वाटी.
अजून हे भाजाभाजीच चालू आहे सगळी.
बरं हां,
ऑलमोस्ट डन. तुला काय वाटतंय, माझी मदत तुला कशी वाटली आजची? लाजतीस कशाला सांग की.
लाजत नाहीये मी, मला हसायला येते
काय आता असं आहे ते
की तुम्ही मदत कमी काम वाढवूनच ठेवताय.
काय
काय काय काय तुम्हाला मी काय सांगितलेलं, पनीर घेऊन येताना त्याच्यासोबत काय सांगितलेलं आणायला, विसरला?
पाहायला काय पुदिना. हम्म, ठीक आहे ना.
मग मग पुदिना राहिला ना, आता पुदिना कोथिंबीर ठीक आहे, कोथिंबीर टाकू, पण पुदिना पण टाकला असता.
हा मग चालेल ना, ऑप्शन आहे ना.
हम्म ऑप्शन नाहीये, म्हणजे पुदि पुदिन्यानं सुद्धा छान लागते, कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही असल्यानंतर.
ऑप्शन असल्यावर काय टेन्शन आहे, ऑप्शन नसलं तर परत जाऊन आणलं असतं, एवढं काय. ही बिर्याणी सगळ्यात चांगली लागणार आहे, सगळ्यात चांगली.
हे हा, हे बघा आता, आता आपण यामध्ये ना,
आता हा कांदा, शेवटची स्टेप.
तुम्ही थरांची पण बिर्याणी करू शकता, म्हणजे व्हाईट भात वरती ठेवू शकता, खाली मसाला ठेवू शकता.
हो, पण आम्ही नाही बनवत ती थरांची.
हां, ह्याच्यामध्ये
आमची सगळं आडझोड वन साईड श्रीमान स्टाईल आमचं काम असतंय, कळालं का? काय म्हणताय?
मी एकदा बिर्याणी
रील्स बनवताना ती मदत एकदम काही सेकंदाची असते, पण ठीक आहे, रील्समुळे म्हणा किंवा कंटेंट बनवण्याच्या माध्यमातून म्हणा, घरचं वातावरण छानच होतं पहिल्यापासून, पण अजून चांगलं झालं, अजून चांगलं झालं. हे तो बेनिफिट खूप छान आहे की थोडं ते होतं ना फ्रेंडली म्हणा, किंवा मी श मी पण जास्त बोलत नव्हतो वगैरे, पण आता जरा जरा हे काय म्हणतात तरी त्याला,
आणि आता बिर्याणी कम्युनिकेशन.
नाही नाही कम्युनिकेशन नाही, म्हणजे असं वातावरण चेंज झालं, म्हणजे कंटेंट बनवण्यावर असं थोडं फ्रेंडली, थोडं असं थोडं मजा मस्ती वगैरे थोडी, म्हणजे थोडं
हा म्हणजे हा थोडंसं चांगलं झालं.
पण इथे.
इम्प्रूव्ह झालं, म्हणजे चांगलंच होतं पण अजून चांगलं झालं थोडं वातावरण घरातलं.
अरे
एकच.
त्यामुळं
अजून
अरे बाळा बिर्याणी टाकलं.
ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये थोडंसं वातावरण जर असं काय असेल ना, तुम्ही देखील कंटेंट बनवायला चालू करा.
अरे बाळा बिर्याणी
छान कंटेंट बनवायचं, कोणी नावं ठेवत नाही, कोणी नाही, मजा येईल. तुमच्यासाठी बनवा, स्वतःसाठी बनवा, ठीक आहे, स्वतःसाठी बनवा. तर आपली बिर्याणी झाली, तर प्लीज ओपन the ताट. वाव वाव, काय दिसते बिर्याणी. मला विश्वास वाटत नाही की ही बिर्याणी मी बनवली,
मी हेल्प केली
तिने हेल्प केले, बनवले मी.
म्हणून तुम्ही बनवली.
ए, थांब थांब,
होय हिरो,
मी बोललो की ते हसते
हम्म. हसो हसो खेळो बाळाला आपल्या, जा
लांबू ना
लांबून.
तिथे साईडला बसून. हां हां <laughs>
लय खतरनाक.
हां जा.
तर बिर्याणी झाली आणि मला खरंच खूप आनंद होतोय की मी आज माझ्या बायकोला एकदाची किचनमध्ये हेल्प केली आणि छान वाटतंय. तुम्ही देखील करत जावा. तुला कसं वाटतं, म्हणजे तुला काय वाटलं, म्हणजे हेल्प म्हणजे असं बनवलं नाही पण असं एक भावनिक असं काय वाटलं तुला?
हां, मला असं एकदम छान वाटलं की तुम्ही मला आज मदत केली बिर्याणी बनवायला. जरी तुम्ही बनवली, मी हेल्प केली, तरी सोबत दोघांनी बिर्याणी बनवली, हे मला खूप छान वाटलं आज की मी तुमच्यासोबत काहीतरी बनवलं म्हणून.
अच्छा,
हां
ओके. म्हणजे रीलमध्ये जे बघतो ते रिअल लाईफमध्ये असं घडलं की खरंच छान वाटतं का?
हां मग
अच्छा, खरंच छान वाटतं. तर तुम्ही पण तुमच्या वाईफला मदत करत जावा.
चल मग शेवटचं काय सांगणार तू?
आज जी बिर्याणी बनवली आहे ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली बिर्याणी बनवलेली.
कशी झाली असेल हे कमेंट करून सांगा.
ही जी बनवलेली बिर्याणी ही जी बनवलेली बिर्याणी आहे ती कशी झाली आहे ते कमेंटमध्ये करून काय
बाकी खाऊन बघतो आम्ही. कमेंटमध्ये करून मी हे सगळं टाकणार आहे. मी मी हे कट नाही करणार का, हे सगळं मी हे सगळं टाकणार आहे मी व्हिडिओमध्ये, टाकणार आहे मी व्हिडिओमध्ये.
नका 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 नाही नाही नाही.
तर तिच्या वतीने मी बोलतो की ही बिर्याणी कशी झाली असेल, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी कशी झाली ते आम्ही खाऊन कळवतो तुम्हाला कमेंटमध्ये.
आणि आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye. ए आद्या, काय करायचं चॅनलला?
थांब,
चल ना, सांग ना.
चॅनेलला आपल्या काय करायचं बोल.
मी ना जायला फोन कॅमेराला मारीन.
राहू दे त्याच्या हातात.
<laughs> चला बाय बाय.